तर शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतराव शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आणि त्यावरनं पुन्हा फडणवीस विरुद्ध शरद पवार अशा सामन्याची चर्चा सुरू झाली आहे. अजित पवारही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये विश्वस्त आहेत. या इन्स्टिट्यूटची चौकशी लावून फडणवीस अजित पवारांना लक्ष्य करतात अशी टीका शरद पवार गटानं केली आणि यावरनं जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झाले असतानाच मुख्यमंत्री फडणवीसांनी स्वतः नेमकी काय चौकशी सुरू केली आहे याची माहिती दिली.
सरकारकडून पवारांच्या साखर कारखान्याची चौकशी, फडणवीसांचे एका दगडात दोन पक्षी, मोठा धक्का की चौकशीची नुसती चर्चा. महाराष्ट्राच्या मातीतले आणि राजकारणात तेल लावून उतरलेले हे दोन मल्ल. कुठल्याही मोठ्या निवडणुका पवार विरुद्ध फडणवीस अशाच होतात असा गेल्या काही वर्षाचा महाराष्ट्राचा इतिहास सांगतो. आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा फडणवीस विरुद्ध पवार असा सामना रंगणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अनुदानाची चौकशी करण्याचे आदेश साखर आयुक्तांनी दिले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे तीच संस्था ज्याच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार सतत एकत्र येत असतात. पुण्याच्या मांजरी बुद्रुकमध्ये 385 एकरांवर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पसरलेली आहे. ही संस्था ऊस शेती, साखर उत्पादनावर संशोधन आणि विकास करते. 1989 पासून शरद पवार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत. शरद पवार हे संस्थेच्या संशोधन आणि विकासासाठी मार्गदर्शन करतात, तर अजित पवार हे संस्थेचे विश्वस्त आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी लावून देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार आणि अजित पवार अशा दोघांनाही दणका दिल्याची चर्चा आहे. सोमवारी मुंबईत आलेल्या अमित शहांनी भाजपला कुबड्यांची गरज नाही असं वक्तव्य केलं होतं. अमित शहांच्या या वक्तव्याचा आणि फडणवीसांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी लावून दादांना दणका दिला असा संबंध विरोधकांनी जोडलाय.
कुबडे आता बाजूला ठेवण्याचा वेळ आलेला आहे. जे आम्हाला वाटत होतं आणि आम्ही म्हणत होतो की भाजप नेहमी नेहमी मित्रपक्षाचा फक्त वापरच करतं, तेच काल त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता 2-3 दिवसात एकनाथ शिंदे साहेब परत एकदा दिल्लीत जर गेले तर काय वेगळं वाटून देऊ नका आणि अजितदादासुद्धा काही काळ अनरिचेबल राहिले तरी काय वेगळं वाटणार नाही. पण एकच सांगतो तुम्हाला की भाजपची वृत्तीच प्रवृत्तीच ही आहे, वापरा आणि फेकून द्या. हे आम्हाला मात्र तिथं कळालेलं आहे, लोकांना कळालेलं आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांना दादांना कदाचित ते कळलेलं नाही. कदाचित त्यांच्यातले बहुतांश नेते हे बीजेपीला घाबरून नाही तर कारवाईला घाबरूनच सत्तेत आज गेलेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
चौकशीला घाबरायचं कशाला असं भाजप नेते बावनकुळे यांनी म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री महोदया किंवा कडे किंवा शासनाकडे कुठल्याही इन्स्टिट्यूटबद्दल जेव्हा तक्रारी येतात तेव्हा माननीय मुख्यमंत्री किंवा शासन माझ्याकडे अनेक तक्रारी येतात, CM साहेबाकडे येतात, तर त्या ठिकाणी तक्रारीवर चौकशी होत असतं. चौकशीला काय घाबरायचं आहे? चौकशीत काही निघालं नाही तर संपला. त्यामुळं चौकशी लावण्याच्या नावावर आरडाओरडा करणे, तुम्ही खूप चौकशा लावल्या आहे तुमच्या काळामध्ये, म्हणजे आमच्याकडे तर पळाच वाजता एवढ्या चौकशा लावल्या, आम्ही घाबरलो का? म्हणजे Sharad Pawar साहेब मुख्यमंत्री असताना त्यानंतर काँग्रेसचे शासन असताना कुणाकुणावर चौकशा लावल्या? चौकशा काही जाणूनबुजून कोणी लावत नाही आणि देवेंद्र फडणवीसजी तर मुळीच लावत नाही, त्यांना चौकशा वकशामध्ये फार इंटरेस्ट नाही आहे. तक्रार आली आहे, तक्रार सिरियस दिसतं तेव्हा त्या ठिकाणी चौकशा लागतात, समोर तथ्य येईल चौकशीच्या अंती.
मुख्यमंत्री फडणवीसांनी पवारांना दणका दिला अशी चर्चा रंगल्यावर फडणवीसांनी स्वतः नेमकी कशाची चौकशी लावली आहे त्याची माहितीच दिली आहे.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट करता वर्षानुवर्ष एक माहिती मागितली, तेवढीच माहिती साखर आयुक्तांनी ही वसंतदादा इन्स्टिट्यूटला मागितली आहे. त्या बैठकीत वसंतदादा इन्स्टिट्यूटचे पदाधिकारी पण होते, सगळे साखर कारखानदारही होते. सगळ्यांच्या समक्ष जे ठरलं तेवढीच माहिती मागितलेली आहे.
साखर कारखान्याकडून प्रतिटन ऊस गाळपामागे 1 रुपया या दराने निधी कपात केली जाते आणि तो निधी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला दिला जातो. या निधीचा वापर खरोखर संशोधन आणि विकासाच्या उद्देशानेच केला जातो का याची चर्चा गाळप हंगाम आढावा बैठकीत झाली. त्यामुळे या निधीचं काय झालं त्याची ही चौकशी आहे. गेल्या वर्षी 13 कोटी टन ऊस शेतकऱ्यांनी दिलाय, त्याचे 13 कोटी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मिळाले असा राजू शेट्टी यांचा दावा आहे. या 13 कोटींचं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं काय केलं याच्या उत्तरासाठी चौकशी व्हावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.
स्वर्गीय वसंतदादांनी स्थापन केलेला हा एक न्यास आहे. त्याच्यामध्ये पैसे राज्य सरकारनं गुंतवलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातला प्रत्येक ऊस उत्पादक शेतकरी टनाला 1 रुपया वर्षाला या न्यासाला वर्गणी देत असतो. गेल्या वर्षी 13 कोटी टन ऊसाचं उत्पादन झालं, म्हणजे 13 कोटी रुपये गेल्या वर्षी महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या न्यासाला वर्गणी दिलेली आहे.
सध्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कारभाराविरोधात कुठलीही तक्रार नाही, त्यामुळे ही चौकशी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची नाही तर प्रतिटन ऊस गाळपामागे जो 1 रुपया कापला जातो त्या निधीचं काय झालं त्याची आहे. मात्र यामध्ये फडणवीस आणि पवार आल्यामुळे या चौकशीला अर्थातच राजकीय रंग आलाय. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.